आपल्या महाराष्ट्रात एक असं पठार आहे जिथे तुम्ही नजर फिरवाल तिथे रंगीबिरंगी फुलंच फुलं दिसून येतात. तुम्ही पाहतायत वंडर्स ऑफ महाराष्ट्र भाग तिसरा आणि मी बोलतोय सातारा जिल्ह्यातल्या कास पठाराबद्दल. हे पठार आपल्या बायोडायव्हर्सिटीसाठी आणि फुलांच्या रंगीबेरंगी सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. इथे 850पेक्षा जास्त वेगवेगळ्या प्रजातींची फुलं उमलून येतात. यामुळे पठार रंगीबिरंगी कार्पेटसारखं दिसतं. या पठारावरच्या स्मिथिया, युट्रिक्युलेरिया आणि ड्रोसेरासारख्या फुलांना विशेष महत्त्व आहे. कास पठाराची खासियत म्हणजे त्याची नाजूक इकॉलॉजिकल अरेंजमेंट. इथला लॅटरॉइड खडक, पातळ माती आणि मुसळधार पावसामुळं इथं दुर्मिळ रोपं आणि अनोखी जीवं विकसित झाली आहेत. त्यामुळे इथं दुर्मिळ किडे, सरपटणारे प्राणी आणि पक्षी दिसून येतात. पठाराचा परिसर हा शांत आणि प्रदूषणमुक्त आहे. त्यामुळे निसर्गप्रेमी आणि फोटोग्राफरसाठी इथे भेट देणं म्हणजे आनंदाची पर्वणीच असते. दरवर्षी पावसाळ्यात तुम्ही जून ते सप्टेंबर दरम्यान तिथं गेलात तर तुम्हाला परदेशात आल्याचा फील आल्याशिवाय राहत नाही. हे ठिकाण जपण्यासाठी युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये या पठाराचा समावेश केला गेला आहे. सातारा शहरापासून 25 किलोमीटर अंतरावर असलेलं हे आपल्या राज्यातलं एक अद्भुत ठिकाण आहे. त्यामुळे रंगीबेरंगी फुलं तुम्हाला पाहायला आवडत असतील तर पावसाळ्यात कास पठारला नक्की भेट द्या.